Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
उमरखेड विधवा महिला शेतकऱ्याला न्याय, भारत मुक्ती मोर्चाच्या निवेदनानंतर मिळाले शासनाचे सहाय्य. उमरखेड तालुक्यातील मेट येथे घडलेल्या दुर्दैवी अपघातात अमोल चव्हाण व त्यांचा मुलगा वीर चव्हाण यांचा बैलगाडी तलावात बुडून मृत्यू झाला होता. हा अपघात 21 ऑगस्ट 2025 रोजी रानडुकरांच्या धडकेत घडला होता. घटनेनंतर मृतकाची पत्नी अविका अमोल चव्हाण यांनी गोपीनाथ मुंडे अपघातग्रस्त शेतकरी विमा सानुग्रह योजना अंतर्गत सहाय्यासाठी अर्ज दाखल केला होता. मात्र अर्ज दाखल होऊन वर्ष उलटूनही शासनाकडून कोणतेही सहाय्य मिळाले नव्हते. त्यामुळे ताणतणाव व मानसिक धक्क्यामुळे त्या वैद्यकीय उपचार घेत असून उदरनिर्वाहासाठी जीवन मरणाची झुंज देत होत्या. या प्रकरणी भारत मुक्ती मोर्चा व तालुक्यातील सामाजिक कार्यकर्ते विद्वान भाऊ केवटे यांनी सातत्याने पाठपुरावा केला. अखेर आज तालुका कृषी अधिकारी कार्यालयात मोर्चाच्या वतीने निवेदन देण्यात आले. त्यानंतर सदर अल्पभूधारक विधवा महिला शेतकऱ्यास योजनेचा निधी मंजूर करण्यात आला. अपघातग्रस्त कुटुंबियांनी यावेळी प्रतिक्रिया देताना सांगितले, अनेक लोकप्रतिनिधी फक्त फोटो काढून गेले, पण आम्हाला प्रत्यक्ष न्याय मिळवून देण्यासाठी विद्वान भाऊ यांनी मोलाचे कार्य केले. यावेळी निवेदनावेळी अक्षय पाटील सूर्य, दिगंबर कदम, साहिल रोपडे, सूर्यकांत वाडवे यांच्यासह भारत मुक्ती मोर्चाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी शुभम खंदारे, महागाव.
आम्ही आज उमरखेड तालुक्याच्या तालुका कृषी अधिकारी कार्यालयावरती आहोत आणि या ठिकाणी आम्ही इथे एक निवेदन दिलं. त्या निवेदनाचा मुख्य विषय असा होता की अविका अमोल चव्हाण नावाची एक महिला, त्यांचे पती आणि त्यांचा एक छोटा 11 वर्षाचा मुलगा आहे, यांचा मागील वर्षी 2024ला 21 ऑगस्ट रोजी तलावात बुडून मृत्यू झाला. शेतामध्ये जात असताना बैलगाडीच्या समोर अचानक रानडुक्कर आले आणि रानडुकराच्या धडकेमध्ये त्यांची बैलगाडी थेट खोलवर तलावामध्ये बुडाली. वागदरा आणि मेट तलाव ज्या तलावाला म्हणून म्हणून ओळखलं जातं, त्या तलावामध्ये ती बैलगाडी बुडून त्या दोघाही पितापुत्राचा मृत्यू झाला. 11 वर्षाचा छोटा मुलगा त्या बापानी आपल्या डोळ्यांसमोर तडफडत मरताना पाहिला आणि त्याला वाचवण्याच्या धडपडीमध्ये तो बापसुद्धा मृत्यू पावला. आणि या दोघांच्याही संदर्भामध्ये शासनाकडून काहीतरी लाभ मिळावा यासाठी आविका अमोल चव्हाण ह्या विधवा महिला शेतकऱ्याने तालुका कृषी अधिकारी कार्यालयांकडे अर्ज दाखल केला होता. त्यांच्या अर्जाला 21 ऑगस्ट 2024 पासून 21 ऑगस्ट 2025 पर्यंत एक वर्ष झालेला असताना सुद्धा त्यांच्या अकाउंटमध्ये या योजनेचा एक रुपयाही येऊन पडलेला नाही. आणि ती महिला या मानसिक ताणतणावामुळे आणि त्रासामुळे 5,000 रुपयांचं इंजेक्शन मंथली घेते आहे आणि त्या महिलेवरती नागपूरला मानसिक संतुलन बिघडल्यामुळे, त्या विधवा महिलेची तब्येत बिघडल्यामुळे तिच्यावरती उपचार सुरू आहेत. त्या ठिकाणी आमदार गेलेत, अनेक लोकप्रतिनिधी गेलेत, अनेक पक्षाची लोकं गेलीत, केवळ फोटो काढलेत, व्हिडिओ केलेत आणि निघून आलेत. आणि एका वर्षानंतर त्या कुटुंबाकडे कोणी ढुंकूनही पाहायला तयार नाही. अशा अवस्थेमध्ये त्या महिलेवरती जगावं किंवा मरावं आपल्या लहान मुलांना घेऊन, आताही 7 वर्षाचा एक मुलगा आहे, आपली बिमार सासू त्या महिलेकडे आहे, जगावं की मरावं, अल्पभूधारक विधवा महिला शेतकरी, 3 एकर शेती आणि या अतिवृष्टीमुळे पूर्ण शेतही खरडून गेलं, म्हणजे हातातोंडाशी आलेला घासही गेला त्या विधवा महिलेचा. अशा परिस्थितीमध्ये तालुका कृषी अधिकारी कार्यालय आणि जिल्हा कृषी अधिकारी कार्यालय यांच्याकडून काही दिरंगाई होते का किंवा शासन स्तरावरती काही दिरंगाई होत आहे का, याच्या चौकशीसाठी आम्ही तालुका कृषी अधिकारी कार्यालयामध्ये आलो होतो. शासनाने जर त्या महिलेला तात्काळ लाभ दिला नाही तर आम्ही भारत मुक्ती मोर्चाच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 36 जिल्ह्यांमध्ये आणि 358 तालुक्यांमध्ये एकाच वेळी या विधवा महिलेला न्याय मिळावा म्हणून आंदोलन करू, एवढीच या ठिकाणी मी सूचना देतो आहे. आणि भारतीय संविधानाने दिलेला आर्टिकल 21चा मान सन्मानाने जगण्याचा जो अधिकार आहे, या अधिकारापासून ती बिचारी महिला विधवा शेतकरी वंचित राहत आहे. जर शासनाने अद्यापही या महिलेला न्याय मिळवून देण्यासाठी आणि आर्थिक सहाय्य कुठल्याही प्रकारचं या योजनेचं केलं नाही तर आम्ही तीव्र प्रकारचं आंदोलन तालुका कृषी अधिकार्यालय उमरखेड आणि यवतमाळ कार्यालय आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये करू, ही सूचना या व्हिडिओच्या माध्यमातून देतो आणि एवढंच सांगतो. धन्यवाद. जय जवान, जय किसान.
बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.